गेल्या काही दिवसांपूर्वी आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ केला होता. त्यामध्ये आपण सांगितलं होतं की असे काही नेते महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत जे जिंकण्यापेक्षा पाडण्यासाठी जास्त ओळखले जातात किंवा पाडण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. अशा काही नेत्यांमध्ये एक विशेष नाव म्हणजे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आहे. आता ज्या पद्धतीनं राजकीय घडामोडी आता सध्या घडताय त्या जर पाहिल्या तर बऱ्याच जागेवर कुठेतरी फटका बसू शकतो कोणाला, तर महाविकास आघाडीला हा फटका बसू शकतो अशी चर्चा सुरू आहे. आता नेमका याच्या पाठीमागं कारण काय आहे आणि जी काय पहिल्यापासून किंवा वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली तेव्हापासून कुठेतरी वंचित बहुजन आघाडी आणि MIM असे जे पक्ष आहेत ते कुठेतरी भारतीय जनता पक्षाचे BT म्हणून काम करतात असा आरोप त्यांच्यावर वेळोवेळी होत राहिला आहे. आता पुन्हा एकदा तसंच समीकरण आलंय आणि यामुळे खरोखरच तोटा होणार आहे का महाविकास आघाडीचा आणि वंचित बहुजन आघाडीवर जो आरोप होतो भारतीय जनता पक्षाची बी टीम असल्याचा, तर खरोखरच कुठं वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात छुपी युती आहे का, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून तपासण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सूरज कुमार वृषभाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. भीमा कोरेगावमध्ये थोडंसं एक वाद निर्माण झाला होता, त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर पुढे आले आणि त्यांना जास्त प्रमाणात वलय भेटलं. त्या वलयातून वंचित बहुजन आघाडी पुढे आली. वंचित बहुजन आघाडीला 2019च्या लोकसभेमध्ये मोठी कामगिरी त्यांच्या नावावर केली गेली. त्यांनी MIM सोबत युती केली. MIM सोबत युती केल्यामुळं त्यांच्यावर अनेक ठिकाणी अनेक वेळा आरोप प्रत्यारोप झाले. प्रचारादरम्यानही त्यांच्यावर आरोप झाले की ही भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनीही आपल्या माध्यमातून टीकेला प्रत्युत्तर दिलं. पण जेव्हा लोकसभाचा निकाल लागला 2019च्या, तेव्हा मात्र जी आकडेवारी समोर आली ती थक्क करणारी होती. कारण की या आकडेवारीमध्ये बहुतांश ठिकाणी असं दिसून आलं होतं की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे कुठेतरी आघाडीला म्हणजे राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल यांना जोराचा फटका बसला होता. बरेच उमेदवार त्यांचे वंचित बहुजन आघाडीमुळे पडले होते आणि तो आरोप कुठेतरी सत्य झालाय का अशी चर्चा तेव्हा सुरू झाली. पण मध्यंतरी 4-5 वर्षाच्या काळात प्रकाश आंबेडकरांनी ज्या ज्या भूमिका घेतल्या त्या पाहता असं वाटत होतं, कारण त्यांचा एकमेव जर आपण आत्ताचं ध्येय जर पाहिलं तर त्यांना भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध ते भूमिका मांडतात, मोदी शहा यांना हटवण्याची भूमिका मांडतात, त्यांच्या विरुद्ध भूमिका मांडतात, म्हणून कुठेतरी जनतेचा विश्वास पुन्हा एकदा त्यांच्यावर निर्माण व्हायला लागला होता. कारण की त्या जे पद्धतीनं भूमिका मांडत होते कुठेतरी ही भूमिका आता आगामी म्हणजेच आताच्या लोकसभा निवडणुकीत कामी येऊ शकते, प्रभावी ठरू शकते अशी चर्चा होती. त्या दरम्यान महाविकास आघाडी स्थापन झाली. महाविकास आघाडीमध्ये पवार गट असेल म्हणजे शरद पवार गट असेल, त्यानंतर ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल, हे सगळे समावेश झाले. देश पातळीवर इंडिया आघाडी झाली, सगळे विरोधक एकत्र झाले. आता हे सगळं समीकरण पाहता लोकसभा जवळ यायला लागल्या आणि जागेची रस्सीखेच सुरू झाली. जागेची रस्सीखेच सुरू झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीत यावं अशीही चर्चा सुरू झाली. तशीच भूमिका वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी मांडली की आम्हाला महाविकास आघाडीसोबत जायचं आहे, आम्हाला आवडेल, कारण की आमचा जो संघर्ष आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे आणि त्यासाठी एकत्र येऊन लढावं लागेल. आता हे सगळे स्टेटमेंट पाहता कुठेतरी याचा सकारात्मक प्रभाव ह्या निवडणुकांमध्ये होऊ शकतो असं बोललं जात होतं. पण मध्येच काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या जागेवरून मोठी रस्सीखेच सुरू झाली. आता ही रस्सीखेच जर आपण पाहिली तर नंतरच्या काळात हळूहळू संजय राऊत ज्या पद्धतीनं बोलत होते त्याच्या परस्पर विरुद्ध भूमिका ही प्रकाश आंबेडकरांची दिसून आली आणि शेवटी तेच झालं, वंचित बहुजन आघाडी वेगळी पडली. वंचित बहुजन आघाडी वेगळी पडलीनंतर पुन्हा एक आशेचा किरण सगळ्यांना दिसू लागला, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत होणारी संभाव्य युती. पण आता मनोज जरांगे यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्यामुळं ही युतीलाही पूर्णविराम कुठेतरी मिळाला आहे असंही दिसून येत आहे. आता साहजिकच सगळ्यांच्या मनात एक प्रश्न जाणीवपूर्वक म्हणा किंवा मोठ्या उत्सुकतेनं म्हणा हा प्रश्न निर्माण होतोय की भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांची कुठेतरी छुपी युती तयार होतीये का? कारण या युतीचा सरळ सरळ फटका हा महाविकास आघाडीला बसणार आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने जागा वाटप केलंय त्या जागेवर जर पाठीमागचा जर रेकॉर्ड जर आपण पाहिला, पाठीमागच्या लोकसभेत मिळालेलं मतदार जर आपण पाहिलं तर निश्चितच येणाऱ्या लोकसभेत सरळ सरळ याचा फायदा महायुतीला होणार आहे. म्हणून बऱ्याच जणांच्या मनात अशी शंका निर्माण होते की वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पक्ष यांची कुठेतरी छुपी युती आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.